नमस्कार मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया का संजय गांधी निराधार योजना किंवा असो किंवा श्रावणबाळ योजना असो, तर त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या योजना येतात. त्या योजनांचे जानेवारीचा जो हप्ता आहे तो 1500 रुपये येणार आहे की 2100 रुपये येणार आहे, त्यामागचं नेमकं सविस्तर अपडेट काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं बघू शकता, संजय गांधी निराधार योजनेचे 1500 रुपये दर महिन्याला म्हणजे लाभार्थी जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जातात. जसं की तुम्ही बघू शकता, सप्टेंबरपासून काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आणखीन देखील पैसे आलेले नाहीत, मग त्याला पण विलंब होत आहे. तर मग आता निवडणुकीच्या अलीकडच्याच काळात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने, महायुती सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही संजय गांधी निराधार योजनेचे 2100 रुपये करू. मग आता ते 2100 रुपये म्हणजे जानेवारीचा हप्ता भेटणार आहे का त्या का केव्हा भेटणार आहे ते 2100 रुपये? त्यांनी असं सांगितलं होतं की आपल्या महाराष्ट्र सरकारच्या मार्चमध्ये एक अर्थसंकल्प पेश होणार आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र सरकारने असं सांगितलं की अर्थसंकल्पामध्ये आम्ही विचार करू की संजय गांधी निराधार योजनेचे 2100 रुपये करायला. तर जसं की त्याच्याचबरोबर लाडकी बहीणचे देखील करायला. मग लाडकी बहीणचे तर भरपूर म्हणजे लाभार्थी भरपूर प्रमाणामध्ये जास्त आहेत, मग संजय गांधी निराधार योजनेचे कमी आहेत. मग सरकार त्याच्यामुळे संजय गांधी निराधार योजनेचे 2100 रुपये करायला म्हणजे त्यांना काही हरकतच नाही, कारण 2100 रुपये म्हणजे मार्च महिन्यामध्ये जर 2100 रुपये झाले तर एप्रिलपासून संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये 2100 रुपये पडायला सुरुवात होणार. मग आता 2100 रुपये कसे पडणार? तर अगोदर कसं होतं, आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलेलं होतं, ज्यावेळेस आपण श्रावणबाळ योजना असो, अपंग पेन्शन असो, वृद्ध पेन्शन असो किंवा विधवा पेन्शन असो, त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेमध्ये भरपूर सारे योजना येतात. त्या योजनामध्ये अगोदर कसं होतं की आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेस जे PFMSद्वारे पैसे पडायचे. ज्यावेळेस आपण जो अकाउंट नंबर देतो, मग तो SBIचा असो की कोणत्या पण बँकेचा अकाउंट नंबर असो, त्या अकाउंटवरती आपल्या अगोदर पैसे पडायचे. मग आता त्यांनी एक 3 जानेवारीला एक नवीन एक GR निर्गमित केला होता. त्या GRनुसार DBT म्हणजे की डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर. आता भरपूर जणांचे असे प्रश्न असतील की आम्ही तर बाहेर म्हणजे फिंगर लावून किंवा बोट लावून, थंब लावून पैसे काढतो. तर थंब लावण्याची प्रणाली अशी आहे की फिंगरप्रिंटने आपण किती पण अकाउंटचे पैसे काढू शकतो, म्हणजे आधार लिंक ते किती पण अकाउंटला होते, पण DBTचं एकच अकाउंट लिंक होतं. त्यामुळे तुम्ही जर आतापर्यंत देखील जर तुमचं आधार लिंकला बँक अकाउंट लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर आधारला बँक अकाउंट लिंक करून घ्या, तरच तुम्हाला तो जानेवारीचा हप्ता जो आहे तो येईल, नाहीतर तुम्हाला येणार नाही. कारण की DBT link तुमचं आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण एक नवीन एक व्हिडिओ आणूया. तर तुमचं लवकरात लवकर DBT link करून घ्या, तरच तुम्हाला जो जानेवारीचा हप्ता आहे 1500 रुपयांचा तो येईल, नाहीतर तुम्हाला 1500 रुपयाचा हप्ता येणार नाही. आणि राहिला 2100 रुपयाचा विषय, 2100 रुपयाचा, तर तो मार्चमध्ये अर्थसंकल्प ज्यावेळेस आपल्या सरकारचं म्हणजे अधिवेशनामध्ये जे उन्हाळी अधिवेशन असतं त्याच्यामध्ये पेश झाल्यानंतर 2100 रुपयाची अंमलबजावणी होईल आणि त्यासाठी एक बजेट तयार करण्यात येईल. म्हणजे अगोदरचं बजेट कसं होतं की अगोदरचं बजेट होतं फक्त आणि फक्त 1500 रुपयांचं, म्हणजे एक वार्षिक 1500 रुपये असं मार्चमध्ये आपलं आर्थिक बजेट पेश आणि वर्षालाच फक्त 1500 रुपयाची त्यांनी आर्थिक तरतूद केलेली असते. त्याच्यामुळे तुमचा जो हप्ता 2100 रुपयाचा जो हप्ता आहे तो एप्रिलपासून तुमच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होणार. आणि तुमचा अगोदर आणखीन देखील DBT link केलं नसेल तर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये देखील अकाउंट उघडू शकता. इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट उघडल्यानंतर तुमचं 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होईल. आधार लिंक झाल्यानंतर तुमचे जे राहिलेले देखील हप्ते असेल सप्टेंबरपासून, काही जणांचं असं म्हणणं आहे की आमचं सप्टेंबरपासून पैसे आले, ते सर्वच्या सर्व पैसे तुमच्या आधार लिंक खात्यामध्ये इथून पुढचे जे वर्ग केले जातील सरकारकडून. मग आता DBT प्रणाली याच्यामुळे आणली आहे की DBT प्रणालीमुळे म्हणजे फ्रॉड वगैरे पण वाचणार आहेत, कारण की आपण जो अकाउंट नंबर दिलेला होता तो कोणाचा पण असू शकतो. त्याच्यामुळे सरकारने एक नवीन योजना आली की आणि त्याचं वाटप म्हणजे लवकरात लवकर व्हावं, कारण की लवकरात लवकर जसं बघू शकता दुसऱ्या ज्या योजना आहेत जसं की PM किसान योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे किंवा लाडकी बहीण योजना आहे, त्याचं एका दिवसात म्हणजे त्यांनी जर टाकायचं म्हणलं DBT प्रणालीवर एक बटन दाबतात, म्हणजे की एक फंक्शन त्यांचं असतं, म्हणजे एक इव्हेंट असतं आणि इव्हेंटमधून बटन दाबले एका दिवसामध्ये म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडतात. मग त्याच्यामुळे आता जे असं म्हणजे आपलं संजय गांधी निराधार योजनेचे 1 तारखेपासून पैसे पडायला सुरुवात झाले ते 1 महिना लागतो किंवा 2 महिना, एखाद्याचे 2-2 महिने पैसे येत नाहीत. त्याच्यामुळे DBT प्रणालीद्वारे एका दिवसामध्ये पैसे म्हणजे 1 ते 4 ते 5 दिवस लागतील सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पडायला, कारण DBT आणि डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर म्हणजे की अकाउंटला जे लाभार्थी स्वतः लाभार्थी आहे त्याच्या खात्यामध्ये पडणार आहेत, म्हणजे की DBT प्रणालीद्वारे. तर संजय गांधी निराधार योजनेचे आणखीन देखील लाभार्थ्यांनी आधार लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या, कारण इथून पुढचे म्हणजे एक संजय गांधी निराधार योजने लाभार्थ्यांसाठी एक खुशखबरच आहे, कारण लवकरात लवकर पैसे असं, कारण की वाट बघावं लागत होती, सारखं सारखं बँकेला जाऊन चेक करावं लागत होतं कधी आमचे पैसे येणार, किंवा 1 महिना लागत होता त्याच्यामुळे. तर आजचा जर तुम्हाला संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांना जर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.